श्री स्वामी समर्थ. सज्जनो, मागील गुरुवारी आपण ग्रामदेवतांना निमंत्रण शास्त्रशुद्ध पद्धतीने कसं दिलं जातं आणि कोणकोणत्या देवतांना, कोणकोणत्या ग्रामदेवतांना निमंत्रण देणं गरजेचं असतं या गोष्टींचा आपण विचार केला आणि त्या अनुषंगाने आपल्याला ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं भाग्य मला लाभलं. आज आपल्याला ग्रामदेवतांना निमंत्रण दिल्यानंतर त्याच दिवशी दुपारी आपल्याला सप्ताहाच्या निमित्ताने सुरू होणाऱ्या त्या यज्ञयागादी कर्मकांडासाठी लागणारे सर्व प्रकारचे मंडलांची स्थापना, मंडलांची निर्मिती करायची असते. स्थापना दुसऱ्या दिवशी होत असते. तर ही निर्मिती साधारणपणे दहा चौरंगांची असते आणि या दहा चौरंगांमध्ये गणपती, मातृका, योगिनी, चंडी, सर्वतोभद्र, नवग्रह, रुद्र, क्षेत्रपाल, ब्रह्मा, वास्तू अशा या दहा चौरंगांची स्थापना, निर्मिती त्यांना आवश्यक असलेल्या रंगीत तांदूळांच्या माध्यमातून केली जाते. त्या त्या देवतांना, विशेषतः सर्वतोभद्रावर असलेल्या त्या देवतांना त्यांच्या आयुधांसह मांडणी करणं गरजेचं असतं. आता ह्या सगळ्या दहा चौरंगांचा जर आपण विचार केला तर या दहा चौरंगांवरती साधारणपणे जवळजवळ सातशे ते आठशे देवता विराजमान असतात. काही चौरंगावर कमी आहेत, काही चौरंगावर जास्त आहेत, काही ठिकाणी काहीच नाही आहेत, फक्त विडा सुपारी आणि ती मूर्ती एवढंच आहे. पण सर्वतोभद्र, नवग्रह, वास्तू, योगिनी, मातृका या जर त्यांचा विचार केला क्षेत्रपालासह तर त्या देवता जवळजवळ सातशे ते आठशे असतात. आणि या सर्वांना दुसऱ्या दिवशी आपल्याला यथोचितपणे त्यांचा हवीर्भाग देऊन त्यांची स्थापना करणं गरजेचं असतं.
आता आपण दहा चौरंगांचा जर विचार केला तर सरासरी एका चौरंगाला वीस पासून तीस मिनिटापर्यंत जर कालावधी धरला तर साडेचार ते पाच तास फक्त नाममंत्राने स्थापना करण्यासाठी लागणार आहे. आवयामी स्थापयामी, आवयामी स्थापयामी, गंधाक्षर पुष्पम समर्पयामी, प्रार्थनापूर्वक नमस्कारम समर्पयामी, एवढंच नाममंत्र. त्या देवतेचं नाव घ्यायचं, आवयामी स्थापयामी म्हणायचं. अशा पद्धतीने जर करायचं म्हटलं तर कमीत कमी साडेचार ते पाच तास आपल्याला ह्या सकाळ त्या देवतांच्या स्थापनेसाठी लागतात. त्यानंतर त्यांचं त्यांचा भाग, त्यांचं हविर्द्रव्य, त्यांचं यथोचितपणे त्या ठिकाणी बोलवल्यानंतर त्यांना द्यायचे जे काही आहे वस्तू त्या त्यांना देणं गरजेचं असतं आणि त्या आपण हवनाच्या माध्यमातून देत असतो. तर या सातशे ते आठशे देवतांना त्यांच्या नाममंत्राने स्वाहाकार पण देणं गरजेचं असतं. एका देवतेच्या एका मंत्राला एक सेकंद जरी धरला, फक्त एक सेकंद, अहो गणपतये नमः आवयामी स्थापयामी प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामी गणपतीभ्यो नमः स्वाहा, एवढा एकच फक्त, तर त्याला सुद्धा साधारणपणे एक सेकंद जरी धरला तरी सगळ्या देवतांना आहुतीच्या माध्यमातून देण्यासाठी किमान दोन तास पाहिजेत. शिवाय आपल्याला भूमिप्रवेश, स्तंभ पूजनम, त्यानंतर आपल्या त्या ती एक वर्धिनी असते जी प्रमुख आपल्या सर्वतोभद्रावर महाराजांच्या आसनासाठी आपण त्याचा वापर करतो, त्या वर्धिनीचा यजमान जे कोणी असतील त्या पती पत्नींच्या हातात देऊन त्या औदुंबराभोवती प्रदक्षिणा करून महाराजांच्या दर्शनाला जाऊन पुन्हा जागेवर येण्यासाठी किमान पाच ते सात दहा मिनिटं लागतात. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर अग्निमंथनासकट, अग्निस्वाहाकारासकट, अग्निस्थापनेसकट सगळा विचार केला तर सर्वसाधारणपणे प्रथम दिवशी आपल्याला जर सकाळी आपण साडेआठ वाजता, सात वाजता, साडेसात वाजता, आठ वाजता जर सुरुवात केली तर किमान साडेतीन ते चार वाजण्याची शक्यता असते.
आणि हे होत असताना आणखीन एक महत्त्वाची गोष्ट असते की दुसऱ्या दिवशी आपल्याला गणेश यागापासून सुरुवात करायची असते. पहिल्या दिवशी कुठलाही याग होत नसतात, स्थापनेमध्ये भरपूर वेळ जातो. आणि मग हे दुसऱ्या दिवशी सकाळी आल्यानंतर आपल्याला पूर्वीच्या निर्माल्य बाहेर काढणे, नवीन फुलांची त्या ठिकाणी वर्णी लावणे, त्या देवतेंचा पंचोपचार पूजा करणे आणि नंतर नित्य स्वाहाकाराच्या आधी श्री स्वामी महाराजांचा षोडशोपचार पूजन हे झालंच पाहिजे. आणि हे षोडशोपचार पूजन झाल्यानंतर त्यांना अभिषेक पण केला जातो. हा अभिषेक प्रत्येक वेळा दोन प्रकारांनी केला जातो. एक म्हणजे नेहमीप्रमाणे पुरुषसूक्त, स्त्रीसूक्त आणि रुद्राचा स्वाहाकार करून त्यांना जागेवर प्रतिष्ठित केल्यानंतर जेव्हा नित्य स्वाहाकार सुरू होतो तेव्हा स्वामी महाराजांना तांदूळाने एक एक दाणा वाहून विष्णू सहस्रनामावली माईकवर म्हटली जाते, तुपाच्या आहुत्या दिल्या जातात आणि यजमान पती पत्नी एक एक दाणा एक एक दाणा हा महाराजांवरती वाहत असतो. त्याला धान्याभिषेक म्हणतात. आपण अभिषेकाच्या प्रकारामध्ये सगळं बघितलेलं आहे. त्याला धान्याभिषेक म्हणतात आणि तो धान्याभिषेक रोज त्या ठिकाणी होत असतो. पुरुष सुक्ताचा होतो, स्त्री सुक्ता होतो, जलाभिषेक होतो. काही वेळा जर आपल्याला तुळशीपत्र उपलब्ध झाले तर दलाभिषेक हा सुद्धा करणं गरजेचं असतं, कारण आपण विष्णू सहस्रनामावली म्हणत असतो. सात दिवसात, दोन दिवसात, पाच दिवसात किंवा तरी एक दिवसाआड का होईना, परंतु जर तुळशी दळाने तो स्वाहाकार झाला तो अधिक फायदेशीर ठरतो, अधिक लोकप्रिय ठरतो आणि महाराजांना आनंद देऊन जाणारा असतो. तर हे अशा पद्धतीने हे कार्य सुरू होतं.
पहिल्या दिवशी आपली स्थापना झाली, दुसऱ्या दिवशी सकाळचा नित्य स्वाहाकार हा साधारणपणे साडेदहाच्या आरतीच्या आत विष्णू सहस्र नामावली सह पूर्ण होणं गरजेचं असतं. कारण साडेदहाच्या आरतीनंतर अकरा वाजता आपल्याला गणेश यागाला सुरुवात करायची असते. आता हा गणेश याग आपल्या नित्य वापराच्या जे आपल्याला ग्रंथ दिलेला आहे यज्ञविधी, त्या यज्ञविधीमध्ये अगदी स्पष्ट उल्लेख आहे की याग सुरू करण्यापूर्वी कमीयान किमान किमान एक हजार आवर्तन झालेले असले पाहिजे. मग आता हे आवर्तन जर आपल्याला करायचे आहे तर ते एका बैठकीत एका वेळा एका मिनिटाला तर होणार नाही. आणि म्हणून करता ज्या दिवशी आपल्याला चौरंगांची निर्मिती आपण सुरू करतो त्या दिवसापासून त्याच्या तयारीला लागायचं आहे. सकाळची आरती, दुपारची आरती, संध्याकाळची आरती, जे जे सेवेकरी आलेले असतील त्या त्या सर्वांना बसवून हातात पाणी देऊन संकल्प करून यथोचितपणे जेवढे उपलब्ध सेवेकरी असतील त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षाचे किमान तीन आवर्तन करायचे. जर शंभर असतील तर पहिल्या दिवशी तीनशे होऊन जातील. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस स्थापना असते त्या दिवशी कुठल्याही प्रकारे याग नसतो, त्या दिवशी सुद्धा आपल्याला सहाशे सातशे करता येतात, कारण त्या दिवशी गर्दी असते. त्यानंतर ज्या दिवशी प्रत्यक्षपणे आपल्याला स्वाहाकार करायचा आहे त्यावेळेस ते सगळे गोंधळी जे बसलेले असतात त्यांच्याकडनंही पुन्हा एक दोन आवर्तन करून घ्यायचे. प्रत्येक केलेल्या आवर्तनाची नोंद ठेवायची आणि एक हजार आवर्तन झालेली आहेत का नाही याचा सखोल अभ्यास कोणी करायचा, तर यज्ञ विभाग प्रमुख. या यज्ञ विभाग प्रमुखांचे कार्य काय आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु आत्ता पहिलं कार्य त्यांचं हे आहे की एक हजार आवर्तन झालेले आहेत का नाही हे पाहणे. त्यानंतर मग त्या हिशोबाने आपल्याला साधारणपणे एक हजार अकराशे आहुती द्यायच्या आहेत एक दशमांश पद्धतीने. आणि म्हणून करता साधारणपणे शंभर आवर्तनांचा स्वाहाकार होणं गरजेचं असतं.
आपल्याला थोडी संख्या असते, हवनाला त्रास होत नाही, पण हवनासाठी वापरलेलं साहित्य फार महत्वाचं आहे. कारण गणपतीला रुईच्या काड्या अत्यंत प्रिय आहे, मांदार अत्यंत अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर भोजनासाठी मोदक अत्यंत प्रिय आहे, साळीच्या लाह्या अत्यंत प्रिय आहे. दुर्वा हा त्याच्या मस्तकाला शांतता देणारा आणि तो शांत झाल्यानंतर आपल्या दुःखांचं दूर करणारा असा तो प्रथम गणेश, प्रथम पूजेचा मानकरी. त्याला त्या ठिकाणी अत्यंत शांत राहण्याच्यासाठी दुर्वा आवश्यक आहे. आणि म्हणून करता साधारणपणे एक बिल्लास नऊ इंचापर्यंत बोटाच्या लांबी इतकी जाड असलेली रुईच्या काड्यांची साधारणपणे एक हजारच्या आसपास काड्या असणं गरजेचं आहे. आता या काड्या आपल्याला वेळेवर मिळणार नाही म्हणून आधीपासून त्याची तयारी करायची आहे. एक हजार काडी, अकराशे काडी त्या ठिकाणी पाहिजे, अकराशे मोदक पाहिजे, साधारणपणे अर्धा किलो साळीच्या लाह्या पाहिजे आणि दुर्वाची पेंडी पाहिजे. या सगळ्या गोष्टी सर्व सेवेकरांना थोड्या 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 वाटून द्यायच्या आहेत. आणि यज्ञाच्या भोवती जे लोक बसलेले आहेत त्यांना फक्त काड्या द्यायच्या आहेत, मोदक द्यायचे नसतात. कारण हे मोदक जर आपण प्रत्येक स्वाहाकाराच्या वेळा जर देत गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी एक हजार मोदकांचा वर्णी लागत नाही. कारण आपल्याला काड्याही टाकायच्या असतात, दुर्वाही टाकायचा असतो आणि साळीच्या लाह्या पण द्यायच्या असतात. आणि यज्ञाच्या भोवती जास्तीत जास्त आपण वीस ते बावीस लोक बसवू शकतो, त्याच्या पलीकडे नाही. म्हणून करता मोदक हे जे आहेत हे मोदक यज्ञाच्या आजूबाजूला जे लोक बसलेले असतात समोर भाविक लोक, त्यांच्या द्रोणामध्ये जे आपण हवीर द्रव्य देतो त्या हवीर द्रव्यामध्ये त्यांना ते मोदक द्यायचे असतात. ते मोदक सुद्धा फक्त अकरा अकरा द्यायचे, कारण आपण अकराच आवर्तन करणार असतो. एक आवर्तन झाला की एक मोदकाचा स्वाहाकार द्यायचा असतो. आणि अशा पद्धतीने शंभर लोक प्रत्येक वेळा एक एक प्रमाणे अकराशे मोदकांचा स्वाहाकार करतात.
आणि अशा पद्धतीने प्रथम दिवसाचा गणेश याग शास्त्रशुद्ध पद्धतीने पूर्ण होतो. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला त्या यागाला जोडून असलेला जो तो कुठला याग असेल त्याचीही आपल्याला आहुती देणं गरजेचं असतं. आणि हे सगळं अकरा वाजेपासून तर साधारणपणे साडेबारा पाऊण वाजेपर्यंत संपायला पाहिजे असतं, कारण एक तासाची मध्ये सुट्टी दिल्यानंतर दोन वाजता परत महिलांचा त्या ठिकाणी त्यांचा रोजचा कार्यक्रम, त्यांचे पाठ, त्यांचे यज्ञयागाच्या विषयी असलेले संकल्प, त्या ठिकाणी त्यांनी घेतलेल्या काही इच्छा, आशा, आकांक्षा त्या या त्यांना पूर्ण करण्यासाठी वेळ देणं गरजेचं असतं. त्यामुळे कुठल्याही यागाला सुरुवात करण्यापूर्वी त्याची संपूर्ण माहिती आणि संपूर्ण क्रिया आणि त्याचबरोबर त्याची तयारी सुद्धा दोन दिवस अगोदर व्हायला पाहिजे. त्यानंतर आणखीन एका गोष्टीचं महत्त्वाची गोष्ट आहे की स्तंभपूजन हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ज्या घरात आपल्याला प्रवेश करायचा आहे त्या घराला जर बाहेरून कुलूप लावलेलं असेल तर घरामध्ये कितीही मोठ्या प्रकारचा अवजय असेल, कितीही मोठ्या प्रकारचा धनदौलत असेल तर आपण त्या धनापर्यंत दौलत पोचूच शकणार नाही. आणि म्हणून करता यज्ञविधीमध्ये कशा पद्धतीने दिलेला आहे हा विचार त्या ठिकाणी करायचा नसतो. मागेही मी तुम्हाला सांगितलं होतं, सुरुवातीलाच सांगितलं होतं की यज्ञाच्या मंडळांची निर्मिती आणि प्रत्यक्ष स्थापना याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मांडणी करताना गणपती, मातृका, योगिनी, चंडी, सर्वतोभद्र, नवग्रह, रुद्र आणि या पद्धतीने इकडचे क्षेत्रपाल ब्रह्मा आणि वास्तू हा सरळ गोल करून आपण एका ठिकाणी येऊन जातो. परंतु मांडणी करताना हे जरी केलेलं असलं तरी प्रत्यक्ष स्थापना करायच्या वेळा फार वेगळ्या पद्धतीने करायची आहे, कारण मध्ये तुम्हाला अग्निमंथन केलेलं आहे आणि हे अग्निमंथन जर त्या दिवशी अग्नी असेल तर त्याच दिवशी होतं, नसेल तर आदल्या दिवशी करून ठेवावं लागतं. आणि ज्यांनी केलेलं आहे त्या अग्निसाक्षींना त्या ठिकाणी हजर करणं गरजेचं असतं. आणि हे कार्य सप्ताह प्रमुख, यज्ञ विभाग प्रमुख जो कोणी असेल त्याला हे कार्य करायचं असतं. त्याचप्रमाणे जेवढं कार्य त्यांचं महत्त्वाचं आहे तेवढीच अत्यंत श्रेष्ठ स्वरूपातली जबाबदारी त्या ठिकाणी पौरोहित्य करणाऱ्या त्या जो कोणी असेल त्याची असते. मला ब्राह्मणच पाहिजे असं म्हणत नाहीये. जोही कोणी शिक्षित असेल, जोही कोणी त्याने यज्ञयागाचं कर्मकांडाचं कार्य केलेलं असेल त्याने ती जबाबदारी स्वीकारलीच पाहिजे. म्हणून यज्ञ विभाग प्रमुख आणि पुरोहित या दोघांचं कार्य अत्यंत काळजीपूर्वक आणि तलवारीच्या धारेवरच असतं. दुसरे शिकवित ब्रह्मज्ञान आपण स्वतः कोरडे पाषाण असं राहून चालणार नाही. यज्ञ विभागामध्ये जर प्रवेश करायचा असेल तर सुचिरभूत अवस्थेतच केला पाहिजे, योग्य त्या पद्धतीनेच केला पाहिजे, अंगावर योग्य ते चांगली वस्त्र असली पाहिजे. त्यातल्या त्यात पुरोहितांनी तर नक्कीच याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून करता आजचा हा व्हिडिओ आपणापर्यंत इथपर्यंत पोहोचवलेला आहे. याच्यातून भविष्यात ज्या ज्या गोष्टी पुढच्या येतील त्या त्या मी तुम्हाला सांगणार आहे. स्तंभपूजन हा कशा पद्धतीने असतो याचे मंत्र मी सांगणार नाही, कृतीही सांगणार नाही, पण ते कार्य किती महत्त्वाचं आहे, कोणकोणत्या देवतांची त्या ठिकाणी स्थापना आहे, कशा पद्धतीने आंब्याचा डकसा त्याला वापरला जातो, बांधला जातो. बऱ्याचशा ठिकाणी बघितलं आहे की आंब्याचा डकसा दिसतोय, उचलला, गाठ मारली, बांधला की चला. पण बंधूंनो, तो जर उलटा बांधला गेला तर त्याची दांडी नेहमी वरच पाहिजे. त्याचप्रमाणे पानांची पाठ आणि मुख हे देखील फार महत्वाचं आहे. कुठल्याही डक्षाची पाठ आपल्याला दिसता कामा नये, म्हणून त्या खांबाला त्या आंब्याची डाळी बांधताना त्याचा पूर्ण भाग, पुढचा भाग आपल्याला डोळ्याला दिसेल अशा पद्धतीने डकसा बांधायचा. काडी आकाशाकडे गेली पाहिजे, कारण ती एकच काडी अशी आहे की जी त्या वनस्पतीला ऊर्जा देते. त्या वनस्पतीला त्या काडीच्या मार्फत जन्म मिळत असतो आणि ते आपण तोडून आणलेलं असतं. जोपर्यंत आपलं कार्य पूर्ण होत नाहीये तोपर्यंत त्या पानांना ऊर्जा मिळत राहिलीच पाहिजे. आणि म्हणून करता त्या त्या काडीला वरच्या बाजूला बांधायचं असतं की जेणेकरून सूर्याच्या प्रकाशाच्या माध्यमातून, सूर्याच्या ऊर्जेच्या माध्यमातून ते आपलं कार्य होईसपर्यंत त्या पानांना टवटवीतपणा राहतो. त्याचप्रमाणे पंचपल्लवांचं सुद्धा तसंच आहे. पंचपल्लवांचे देठ नेहमी पाण्यातच गेलेले पाहिजे, ते बाहेर निघून चालत नाहीत. या बारीक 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 गोष्टी आहेत ज्या आपल्याला योग्य त्या पद्धतीने अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून देतात. श्री स्वामी समर्थ.